कल्याण शहराचे प्रमुख आकर्षण म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज चौक. महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या या चौकाच्या परिसरामध्ये अनेक फेरीवाले बसतात. फेरीवाल्यांचा मुद्दा कल्याणमध्ये कायमच चर्चेत राहिलाय. आता मात्र हे फेरीवाले वाहन चालकांवर सुद्धा दादागिरी करताना दिसत आहेत. आधीच फेरीवाल्यांनी फुटपाथवर अतिक्रमण केलं असून आता रस्त्यांचा ताबासुद्धा त्यांनी घ्यायला सुरुवात केली आहे. फेरीवाल्यांच्या या दादागिरीवर कल्याणकरांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून या फेरीवाल्यांवर कठोर कारवाई करावी अशी अपेक्षाही नागरिकांनी व्यक्त केली आहे. तसंच आम्ही टॅक्स फेरीवाल्यांसाठी भरतो का असा सुद्धा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. दादागिरी करणाऱ्या फेरीवाल्यांवर तपास करून कारवाई करणार असल्याचं के डी एम सी क प्रभाग क्षेत्र अधिकारी संजय साबळे यांनी दिली आहे.
सर.
प्रमोद सुभाष शेलके.
प्रमोदजी, काय नेमका प्रकार झाला?
मी भाजी मार्केटच्या समोर गो हॉटेल गोपालकृष्ण तिथे गाडी रनिंगमध्ये पार्क केली असताना माझा भाजीवाला भाजी घेऊन तिथे उभा होता. फक्त गाडीत माल टाकून मला निघायचा होता, तर मी साईडला गाडी लावली असताना रस्त्यावरती अनधिकृत फेरीवाले जे रस्त्याच्या फुटपाथ सोडून रस्त्यामध्ये पार्किंग करणारे गाडी गाडी पा माल रस्त्याच्या मध्ये लावून गाडीवर पार्क केल्यामुळे शिवीगाली करतात, दमदाटी करतात सामान्य लोकांना. आता रस्त्यावरती गाडी जर उभी नाही करणार तर गाडीवाला गाडी कुठे उभी करणार? पार्किंगची व्यवस्था तिथे नाही आहे, तर एक साईडला वन वे पार्किंग असते. आपण
फेरीवाल्याकडनं शिवीगाळ करणं योग्य वाटतं?
हे फेरीवाले सर्व माजलेले आहेत, अनधिकृत रस्त्यावरती धंदे करतात, फुटपाथवरती करतात. फुट आता फुटपाथ सोडून ते फुटपाथच्या खाली रस्त्यावरती पाय करावं लागले आणि फुटपाथ सोडून एक पाच मे फुटाचा फेवर ब्लॉकचा लावलेला एक पॅच असतो, त्या पॅचच्या पण अलीकडे हे लोक आता यायला लागलेले आहेत. फुटपाथ तर घेतलाच काय यांनी, प- रस्त्याच्या पण आता ह्याच्यात यावं लागलं. तर गाडी थोडी साईडला लावल्यानंतर या लोकांचं असं की आमच्या धंद्यात तुम्ही गाडी साईडला करायला घ्यायची नाही, मग गाडीवाल्यांनी गाडी कुठे उभी करायची? आणि कुणाची या लोकांना ना घर ना दार व्यवस्थित ना यांचा कुठला हे असतो. हे लोकांच्या आरेतुरेने किंवा र- रुबाबदारीने भाषा करून शिवीगाली करतात आणि गाडीवाले कोणी असेल तर त्यांना ते म्हणतात की उतरून या, खाली उतरा, मारामारीलाही तयार असतात ही लोक.
आता तुम्ही काय भूमिका पुढची?
माझी आता पुढची भूमिका की मी एक पत्र पोलीस स्टेशनला एक देणार आहे आणि महानगरपालिकेमध्ये पण देणार आहेत की ह्या ज्या अनधिकृत जे रस्त्यावरती लागणारे जे अ, धंदे आहेत यांच्यावर तुम्ही कोणती कारवाई करतात व काय या लोकांचं हे आहे की यांच्याकडनं तुमचं काय हे आहे की हे लोक रस्त्यावरती राहून पण दादागिरी करू करू शकतात.
Thank you. काय सांगाल याबाबत?
शिवाजी चौक हा फेरीवाला परिसरामध्ये माझ्या कामगार पा अर फेरीवाला पथकामार्फत दैनंदिन कारवाई सुरू असते. आम्ही बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात त्यांचा माल जप्त करून ठेवलेला आहे गोडाऊनमध्ये आणि तो माल आम्ही सहजासहजी परत देत नाही आहोत. नाशवंत माल हा आम्ही त्यांची विल्हेवाट लावतो. आणि आता जी घटना आपण सांगितली ती आता प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी करून त्या फेरीवाल्यांवरती कठोर कारवाई करतो.